आजचे कार्ड्स तुम्हाला सांगतायत, आजचा दिवस जो आहे तो एकंदरीत शांततेचा आणि कर्मावर विश्वास ठेवायला लावणारा आहे. आज कुठेतरी इंट्रोस्पेक्शन करणार आहात तुम्ही. तुम्ही जी कामं केलेली आहेत, जे प्रामाणिक राहिलेले आहात, जे जे कर्म केलेले आहेत त्यांचा आज न्यायनिवाडा होणार आहे. स्वतःशी आणि इतरांशी प्रामाणिक राहिल्याचा तुम्हाला फेअर शेअर मिळणार आहे. आज गोष्टी तुमच्या बाजूने वळण्याचा दिवस आहे. कुठले तरी डिसिजन्स, पेपरवर्क किंवा आर्ग्युमेंट्स असतील तर या गोष्टींमध्ये तुम्हाला फेअर वेने एक सेटलमेंट मिळण्याची आज शक्यता आहे. दिवसाचा एंड होता होता कुठलं तरी छान छोटंसं सेलिब्रेशन तुम्ही करू शकता किंवा तुमचं मन अगदी समाधानाने भरून येऊ शकतं की मी जे जे काही काम केलं त्याचा फेअर रिझल्ट मला मिळालेला आहे. तर या आनंदात तुम्ही आजचा दिवस एंड करणार आहात. सुंदर असा शांतताप्रिय आणि प्रामाणिकपणाने भरलेला आजचा दिवस आहे. या एनर्जीजला क्लेम करण्यासाठी कमेंटमध्ये राधे राधे नक्की लिहा. भेटूया पुन्हा उद्या.